नमस्कार, मी अशोक इरणक, भारतीय जनता पार्टी शहापूर विधानसभा निवडणूक प्रमुख. मी आज आपल्या सर्व एस टी कर्मचारी बंधू भगिनींचं मनापासून अभिनंदन करतो. गेल्या काही दिवसात गणेशोत्सवापूर्वीच आता एस टी कर्मचाऱ्यांनी संप पुकारला होता, परंतु हे या महाराष्ट्रातलं आता जे सरकार आहे हे अतिशय कणवाळू सरकार आहे. या सरकारने ताबडतोब निर्णय घेतला. त्यांनी या एस टी कर्मचाऱ्यांच्या जी कौटुंबिक अवहेलना आहे ती जाणून घेतली आणि साडेसहा हजार रुपये अशी भरघोस पगारवाढ केली. यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आहेत, देवेंद्रजी फडणवीस आहेत, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आहेत. ही सर्व मंडळी आक्रमक आणि चांगले खंबीर निर्णय घेण्यामध्ये यशस्वी ठरले आहेत. आता महाराष्ट्रात सुरू असलेली लाडकी बहीण योजना असो, विद्यार्थ्यांचा विषय असो, शेतकऱ्यांचा विषय असो, सर्व विषयामध्ये एक चांगला निर्णय केला जातो. मी त्यांनी एस टी कर्मचाऱ्यांचा आज हा गणेशोत्सव जो गोड केला, त्यांना जी गोड बातमी दिली त्याबद्दल या आमच्या महायुती सरकारचा मी मनापासून आभार मानतो. या ठिकाणी एस टी कर्मचारी बंधू भगिनींचाही मनापासून अभिनंदन करतो की त्यांच्याही गणेशोत्सव पूर्वीपासून म्हणजे अनेक वेळा एस टी कर्मचारी आंदोलन करत होते, पण त्यांच्या आंदोलनाला यश येत नव्हतं. कदाचित महायुतीच्या सरकारमध्येच ही घोषणा होणार होती, त्याची ते वाट बघत असेल. या महायुती सरकारने या सर्व एस टी कर्मचाऱ्यांना ही गोड बातमी देऊन त्यांच्या सर्वांचं जे आता पगारवाढ केली आहे त्याबद्दल परत एकदा मी सरकारचं अभिनंदन करतो, महायुती सरकारचं अभिनंदन करतो आणि सर्व एस टी कर्मचाऱ्यांचं अभिनंदन करून थांबतो. धन्यवाद.